श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे नवरा घरी बायको बाहेर. अरे बघा, बायको ऑफिसला निघाली आणि नवरा स्वयंपाकघरात पोळी करतोय. हा आवाज अजयच्या कानावर पडला तेव्हा त्याच्या हातातला चिमटा क्षणभर थांबला. तव्यावरची पोळी फुगत होती आणि बाहेर त्याची प्रतिष्ठा जळत होती. अजयने काही बोललं नाही. तो फक्त पोळी उलटवून म्हणाला, "स्मिता, डबा ठेव, उशीर होईल." स्मिता दारात उभी राहिली. तिच्या हातात ऑफिसची बॅग होती आणि मनात अपराधीपण. "अजय," तिचा आवाज थरथरला, "तुला वाईट तर नाही ना वाटत?" अजय हसला. "वाईट?" तो शांतपणे म्हणाला, "नाही. मला खात्री वाटतेय, मी योग्य ठिकाणी उभा आहे." स्वयंपाकघरात भांड्यांचा आवाज होता. कुकर शिट्टी मारत होता. पण घरात एक वेगळाच ताण पसरला होता. सासूबाई खोलीतून बाहेर आल्या. "अजय, आज तूच स्वयंपाक करतोयस?" त्यांनी विचारलं. "हो आई," तो सहज म्हणाला. सासूबाई थांबल्या. त्यांच्या डोळ्यांत प्रश्न होते. "माझा मुलगा घरकाम करताना पाहणं मला अवघड जातंय." पण त्या काही बोलल्या नाहीत. रात्री, "अजय, एक गोष्ट स्पष्ट सांग." स्मिता पलंगावर बसून म्हणाली होती. "तुला खरंच नोकरी करायचीच नाही का?" अजयने डोळे मिटले. "नाही," तो ठामपणे म्हणाला. "पण का?" तिच्या आवाजात काळजी होती. "सगळेच तर करतात." "म्हणूनच मला नाही करायची." तो उठून खिडकीत उभा राहिला. "मला कुणाच्या सांगण्यावर दिवस जगायचा नाही. मला माझं काहीतरी उभं करायचंय." "बिझनेस?" स्मिताने हळूच विचारलं. "हो," तो वळला, "पण त्यासाठी वेळ, शांतता आणि तयारी लागते. आणि घर?" तिचा प्रश्न थांबला. "घर मी सांभाळतो," अजय म्हणाला. "तू नोकरी कर. आपण दोघं मिळून आयुष्य उभं करू." त्या क्षणी स्मिता काही बोलली नाही. तिच्या मनात फक्त एकच वाक्य घुमत होतं, लोक काय म्हणतील? ते समजून घेत नाहीत, ते टोमणे मारतात. दुसऱ्या दिवशी अजय भाजी आणायला बाहेर पडला. "हा तोच ना?" एका शेजारणीचा कुजबुजणारा आवाज. "हो, बायको ऑफिसला जाते आणि हा बाजारात फिरतो." अजय थांबला नाही. तो चालत राहिला. हे लोक माझं वर्तमान पाहतायत, तो मनात म्हणाला. भविष्य अजून कुणालाच दिसत नाही.
संध्याकाळी स्मिता ऑफिसमधून परतली. आज बॉसने कौतुक केलं, ती म्हणाली. छान. अजय आनंदाने म्हणाला. पण मला आनंद वाटत नाहीये. ती खुर्चीत बसली. माझ्या यशामुळे तू लहान वाटशील असं मला वाटतं. अजय तिच्या समोर बसला. स्मिता, तो शांतपणे म्हणाला, तुझं यश म्हणजे माझा अभिमान आहे. समाजाला ते समजायला वेळ लागेल. सगळे झोपले होते. अजय टेबलावर वही उघडून बसला होता. आज सकाळी टोमणे ऐकले. आज घर सांभाळलं. आज बिझनेसचा पहिला प्लॅन पूर्ण केला. तो थांबला. मी पळालो नाही. मी लढतोय. शांतपणे. पुन्हा सकाळ. स्मिता ऑफिससाठी निघत होती. ती थांबली. मागे वळून पाहिलं. अजय, लोक बोलतील. तुला त्रास होईल. अजय हसला. बोलू दे, तो म्हणाला. आज मी घर सांभाळतोय, कारण उद्या मला संपूर्ण बिझनेस सांभाळायचा आहे. आयुष्य उभं करायचंय. बाहेर समाज कुजबुजत होता आणि आत एक धाडसी निर्णय पक्का होत होता. आई, आज शाळेत सरांनी विचारलं, तुझी आई काय करते? हा प्रश्न ऐकताच स्मिताचा हात थांबला. मग तू काय सांगितलं? मुलगा थोडा गोंधळला. मी सांगितलं, आई ऑफिसला जाते आणि बाबा घर सांभाळतात. क्षणभर शांतता. मग? अजयने विचारलं. मुलं हसली. तो खाली मान घालून म्हणाला. एक म्हणाला, मग तुझे बाबा बायकोसारखे आहेत का? तो वाक्य संपवू शकला नाही. स्मिताच्या डोळ्यात पाणी आलं. अजय मात्र हलला नाही. तो मुलाजवळ बसला. हळूच त्याच्या डोक्यावर हात ठेवला. बाळा, तो शांतपणे म्हणाला, तुला माहीत आहे का खरा धीर कुठे असतो? मुलाने नकारार्थी मान हलवली. जो माणूस लोकांच्या हसण्यापेक्षा स्वतःच्या मनाचं ऐकतो, तोच खरा धीरवान असतो. मुलगा काहीच बोलला नाही, पण अजयच्या आवाजातली खात्री त्याच्या मनात खोलवर गेली. दुपारी सासूबाई देवघरात बसल्या होत्या. जप करताना त्यांच्या ओठांपेक्षा मन जास्त हलत होतं. माझ्या मुलाचं आयुष्य लोकांच्या नजरेत विचित्र का झालं? मीच का त्याला थांबवलं नाही? आई, स्मिता जवळ येऊन बसली. काही काळजी वाटतेय का? सासूबाई क्षणभर गप्प राहिल्या. स्मिता, त्या हळू आवाजात म्हणाल्या, तुझी नोकरी चांगली आहे. मला त्याचा अभिमान आहे. पण अजय, लोक त्याच्याकडे वेगळ्या नजरेने पाहतात.
स्मिता गप्प झाली. "तुला नाही वाटत का, सासूबाई पुढे म्हणाल्या, की तो बाहेर नोकरी केली तर सगळं सोपं होईल?" ते ऐकून स्मिताने डोळे मिटले. "आई," ती म्हणाली, "सोपं असणं आणि बरोबर असणं दोन्ही एकच नसतं." संध्याकाळी पाणी भरायला स्मिता खाली गेली. "अगं स्मिता," शेजारची काकू हसत म्हणाली, "तू खूप नशीबवान आहेस हं, नवरा घरकाम करतो." त्या हसण्यात टोचणं होतं. "नशीबवान?" स्मिता हळूच म्हणाली, "नशीबवान आणि समजूतदार." काकू काही न बोलता हसून निघून गेल्या. "हे हसणं माझ्या आयुष्याची किंमत ठरवणार नाही," स्मिता मनात म्हणाली. रात्री उशिरा अजय वहीत आकडे, रेषा, नावं लिहीत होता. मार्केट, खर्च, पहिला ग्राहक. त्याच्या डोळ्यांत झोप नव्हती, थकवा नव्हता. फक्त स्वप्नं होती. स्वतःचा बिझनेस उभा करण्याची. स्मिता दारात उभी राहिली. "अजय," तिचा आवाज हळू होता, "आज मला खूप वाईट वाटलं." "कशामुळे?" तो नजरेवरून नजरेला विचारत म्हणाला. "आपल्या मुलासाठी," ती म्हणाली. "आपण त्याला वेगळं करत आहोत का?" अजयने पेन खाली ठेवला. "नाही," तो ठामपणे म्हणाला, "आपण त्याला मजबूत करत आहोत." दुसऱ्या दिवशी नातेवाईक आले. "अजय, अजून किती दिवस हा प्रयोग?" मावशीने थेट विचारलं. "प्रयोग नाही," अजय शांतपणे म्हणाला, "तयारी आहे." "पण पुरुषाने घरात बसणं शोभत नाही," मामा म्हणाले. अजय हसला. "घरात बसणं आणि घर सांभाळणं यात फरक आहे." सगळे गप्प झाले. त्या रात्री स्मिता रडली. "माझ्यामुळे तुला हे सगळं सहन करावं लागतंय," ती म्हणाली. अजयने तिचा हात धरला. "नाही," तो हळूच म्हणाला, "आपण दोघं एकमेकांसाठी उभे आहोत. बाकी सगळं आवाज आहे." पुन्हा एक सकाळ. अजय स्वयंपाकघरात उभा होता. पोळी पुन्हा फुगत होती. बाहेर कुजबुज अजून थांबलेली नव्हती. पण अजयच्या मनात एकच विचार होता, हे टोमणे माझी दिशा बदलणार नाहीत, कारण मी घरी थांबलोय, थांबलो नाही. तो हसला आणि वही उघडली. पहाटे 6 वाजता घरात हलकी हालचाल झाली. सासूबाईंच्या खोलीतून खोकल्याचा आवाज आला आणि लगेच अजय उठला. "आई," तो हळू आवाजात म्हणाला, अरे झोप रे, सासूबाई म्हणाल्या. माझ्यामुळे तुझी झोप मोडली. आई, तुम्हीच माझं घर आहात, अजय म्हणाला आणि पाणी आणायला गेला. तो पाणी देत असताना सासूबाई त्याच्याकडे पाहत राहिल्या. त्या नजरेत आज पहिल्यांदा प्रश्न कमी आणि निरीक्षण जास्त होतं. हा मुलगा खरंच घरात बसून वेळ वाया घालवतोय का? की काहीतरी वेगळंच घडतंय? स्मिता उठली तेव्हा स्वयंपाकघरात चहा तयार होता. आज लवकर उठलास? तिने विचारलं. हो, अजय हसला. आज मार्केट रिसर्च करायचंय. ऑनलाईन नाही, प्रत्यक्ष. घर? ती सहज म्हणाली. घर तयार आहे, तो म्हणाला. घर सांभाळणं आणि स्वप्न उभारणं दोन्ही एकत्र चालतात. घर शांत होतं. सासूबाई झोपल्या होत्या. मुलं शाळेत होती. अजय टेबलावर बसून वही उघडतो. काही पानं भरलेली होती, काही रिकामी. तो एका पानावर मोठ्या अक्षरात लिहितो, माझं काम कोणाचा पर्याय नसेल. तो स्वतःशीच बोलतो. लोक म्हणतात बाजार भरलेला आहे, पण भरलेला बाजारच खरी संधी देतो. तो तिथल्या माणसांशी बोलतो, सगळी चौकशी करतो. तो आकडे मांडतो, नावं काटतो, पुन्हा लिहितो. वेळ जातो. तो घरी येतो. सासूबाई उठून बाहेर येतात. अजयला पाहतात. डोळे थकलेले, पण चेहरा शांत. अजय, त्या म्हणतात, तू एवढं काय त्या वहीत पाहतोय? तो वही बंद करत नाही. आई, मी बिझनेस उभा करतोय, तो म्हणतो. हळूहळू, पण ठामपणे. सासूबाई थोडा वेळ गप्प राहतात. तुला भीती वाटत नाही? आपल्यासारखे मिडल क्लास लोक बिझनेस करत नाहीत, त्या म्हणतात. अजय हसतो. भीती वाटते, तो प्रामाणिकपणे म्हणतो. पण भीती असूनही चालत राहणं, हेच तर शिकतोय. त्या पहिल्यांदा काही न बोलता त्याच्या पाठीवर हात ठेवतात. सायंकाळी मुलं खेळून आली. बाबा, मुलगी म्हणाली, आज मॅडम म्हणाल्या, तुझी आई खूप स्मार्ट आहे. स्मिताच्या चेहऱ्यावर हसू आलं. आणि बाबा काय करतात असं विचारलं का? अजयने सहज विचारलं. मुलगी थांबली. मी म्हणाले, बाबा घर सांभाळतात आणि बिझनेस तयार करतात. अजय आणि स्मिता एकमेकांकडे पाहतात. हे वाक्य साधं होतं, पण अर्थाने मोठं. रात्री अजयच्या फोनवर मेसेज येतो, तुमची आयडिया आवडली. छोट्या प्रमाणात ट्रायल करूया का?
तो स्क्रीनकडे पाहत राहतो. "स्मिता," तो आवाज देतो. ती धावत येते. "काय झालं?" अजय फोन तिच्या हातात देतो. ती वाचते आणि तिच्या डोळ्यांत चमक येते. "अजय, हे तर पहिली संधी," तो हळूच म्हणतो. "मोठं यश नाही, पण पहिलं पाऊल." सासूबाई सगळं पाहत असतात. त्या जवळ येतात. "अजय," त्या म्हणतात. "आज मला समजलं." "काय आई?" तो विचारतो. "तू घरात बसलेला नाहीस," त्या हळू आवाजात म्हणतात. "तू घराला नवीन दिशा देतोयस." अजयच्या डोळ्यांत पाणी येतं. रात्री सगळे झोपतात. अजय मात्र बाल्कनीत उभा असतो. शहर शांत आहे, पण त्याच्या मनात वादळ आहे. "हे फक्त सुरुवात आहे. उद्या अजून परीक्षा येतील. पण आज मी स्वतःवर विश्वास ठेवलाय." तो डोळे मिटतो. सकाळी स्मिता ऑफिसला निघते. "आज मी लवकर येईन," ती म्हणते. "आपल्या छोट्या यशाची कॉफी आपण पिऊ." अजय हसतो. "आणि मी आज लवकर थोडं घर आवरतो." सासूबाई देवघरातून आवाज देतात. "अजय, संध्याकाळी मी कॉफी करते." अजय थबकतो. तो हसतो. संध्याकाळी सगळे मिळून कॉफी पितात. दुसऱ्या दिवशी सकाळी अजय लवकर उठला. स्वयंपाकघरात त्याच्या हालचाली नेहमीसारख्या नव्हत्या. आज प्रत्येक कामात एक वेगळाच उत्साह होता. पोळ्या तव्यावर टाकताना तो स्वतःशीच हसला. "आज पोळी फुगतेय, पण माझं स्वप्न आज उभं राहतंय." स्मिता खोलीतून बाहेर आली. "इतका आनंदी का दिसतोयस?" तिने विचारलं. अजय तिच्याकडे पाहून म्हणाला, "आज ट्रायल प्रोजेक्टचा रिपोर्ट येणार आहे." स्मिताने हात जोडले. "देवा, आज सगळं बरोबर होऊ दे." दुपारी फोन वाजला. अजयने कॉल उचलला. "हो, मीच बोलतोय," पलीकडून आवाज आला. "अजयजी, काम अपेक्षेपेक्षा चांगलं झालंय." अजय श्वास रोखून उभा राहिला. "आपण हे पुढे मोठ्या प्रमाणात करू शकतो." आवाज पुढे म्हणाला, "पण अट एकच, सातत्य." अजय डोळे मिटतो. "मी तयार आहे," तो ठामपणे म्हणतो. फोन ठेवतो. "स्मिता," तो आवाज देतो. ती धावत येते. "काय झालं?" "आपलं काम चाललं," तो म्हणतो. "छोटं आहे, पण सुरू आहे." स्मिता काही न बोलता त्याला मिठी मारते. सासूबाई देवघरातून बाहेर येतात. "काय झालं?" त्या विचारतात. अजय त्यांच्या पाया पडतो. "आई, पहिलं यश मिळालं."
सासूबाईंचे डोळे भरतात. "माझा मुलगा," त्या म्हणतात, "आज मला अभिमान वाटतो." संध्याकाळी शेजारीण खाली भेटते. "अजय, ऐकलं बरं का," ती म्हणते, "तू काहीतरी सुरू केलंयस म्हणे." अजय हसतो. "हो, हळूहळू." ती गोंधळते. "मग ते आधीच का सांगितलं नाहीस?" अजय शांतपणे म्हणतो, "कारण सांगण्यासाठी यश लागत नाही, विश्वास लागतो." ती काही न बोलता निघून जाते. काही दिवसांनी अजयचा प्लॅन खूप चांगला असतो. त्यामुळे छोटं काम मोठं व्हायला वेळ लागला नाही. पार्टनरशिपमध्ये कंपनी सुरू होते. कंपनीकडून छोटा सन्मान सोहळा करण्याचं ठरतं. स्मिता, सासूबाई आणि मुलं सगळे जातात. अजय स्टेजवर उभा असतो. माईक हातात घेतो. "माझ्याबद्दल लोकांनी खूप काही बोललं," तो म्हणतो. "काहींनी हसलं, काहींनी टोमणे मारले. हॉल शांत. पण मी सांगू इच्छितो." तो थांबतो. "घर सांभाळणं म्हणजे माघार नाही, ती जबाबदारी आहे." लोक टाळ्या वाजवतात. "आज मी इथे उभा आहे," तो पुढे म्हणतो, "कारण माझी बायको बाहेर उभी होती आणि माझ्या स्वप्नामागे ठामपणे उभी होती." स्मिताचे डोळे पाणावतात. घरी परतल्यावर सासूबाई अजयजवळ येतात. "अजय," त्या म्हणतात, "मी चुकले." "आई," तो थांबवतो. "नाही," त्या ठामपणे म्हणतात, "मला लोकांची जास्त भीती वाटली आणि तुझ्या मनाची कमी." त्या त्याचा हात धरतात. "आज कळलं, पुरुषत्व कमाईत नसतं, ते जबाबदारीत असतं." रात्री बाल्कनीत दोघं उभे. "तुला आठवतंय," स्मिता म्हणते, "लोक काय म्हणतील याची मला किती भीती वाटायची?" अजय हसतो. "आणि आज? आज लोक काय म्हणतील याचीच उत्सुकता आहे," ती म्हणते. पुन्हा एक सकाळ, पण आज वेगळी. अजय स्वयंपाकघरात आहे, पण आज तो एकटाच नाही. सासूबाई चहा करत आहेत. स्मिता ऑफिससाठी तयार होत आहे. मुलं हसत आहेत. बाहेर समाज आहे, पण आत घर आहे. अजय वही उघडतो. शेवटचं वाक्य लिहितो. नवरा घरी असणं लाज नाही. बायको बाहेर असणं अपमान नाही. लाज आणि अपमान तेव्हा असतो, जेव्हा नात्यात साथ नसते. तो वही बंद करतो, हसतो आणि घरातला आवाज पुन्हा ऐकू येतो. "अजय, चहा थंड होतोय." तो हसत म्हणतो.
आलो. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.